सातारा शहरालगत असलेल्या संभाजीनगर ग्रामपंचायत हद्दीमध्ये राहणाऱ्या कविता ज्योतिराम देवकर या महिलेने आज ग्रामपंचायत प्रशासनाच्या मनमानी कारभाराला कंटाळून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिला होता. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कविता देवकर या आल्या असता त्यांना पोलिसांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी आंदोलक कविता देवकर यांनी महिला पोलिसांमध्ये झटापट झाल्याने काही काल गोंधळ निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी आंदोलकांची धरपकड करत त्यांना ताब्यात घेतले. संभाजीनगर ग्रामपंचायत हद्दीमध्ये कविता देवकर या वास्तव्यास असून शेजारी राहणाऱ्या कुटुंबियांनी सांडपाणी देवकर यांच्या घरासमोर सोडल्याने त्यांना दुर्गंधीचा व अस्वच्छतेचा सामना करावा लागत असल्याने त्यांनी ग्रामपंचायतीकडे यासंदर्भात निवेदन दिले होते. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्याने आज त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला.
काय आता आम्हाला त्रासच सहन होईना म्हणताय ना तर.
काय तुमचं नाव काय?
आम्ही बघितलं तर मायालेकी असतो, आम्हाला ही आजूबाजूची खूप त्रास देते ती आणि घाण वास. तुम्ही तिथं समक्ष या आणि आम्हाला सविस्तर दोन शब्द सांगा, काय असेल ते निर्णय तुम्ही घ्या.
तुमचं नाव काय आणि कुठल्या गावात त्रास होतोय तुम्हाला?
कविता देवकर. हा?
कुठल्या गावात आहे?
गाव आमचं संभाजीनगरचं आहे आम्ही.
तुम्ही शासनाकडे मागणी केली नव्हती का याच्यापुढे?
ह्याच्या अगोदर दोन वेळा केलेली.
मग काय म्हणतात ते?
काय अशीच करते ती ना, पुन्हा सोडून देते, पुन्हा आहे तसंच ते चालू आहे.
मग आता तुम्ही तुमचं काय निर्णय काय आता?
आहे ते मी ठामपणे निर्णय घेतलेला आहे.
चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.